एकोणावीस फेब्रुवारी रोजी सात वाजेच्या सुमारास वनवासी राम मंदिर गंगा दरवाजा येथून मंत्री छगन भुजबळ यांचे स्वयंसहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माणिकराव शिंदे, कुणाल दराडे, सुभाष पाटोळे, रामभाऊ जावळे, किशोर सोनवणे, दीपक लोणारी, सचिन आहेर, गोटू मांजरे तसेच डॉक्टर भूषण शिंकार, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, सचिन सोनवणे, धीरज परदेशी आदी अखंड हिंदू परिवार येवला शहर व तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लेझिम, लाठीकाठी असे खेळ लहान मुले मुली यांनी सादर केले. या मिरवणुकीत येवलेकर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याचप्रमाणे मिरवणूक काळा मारुती महाराणा प्रताप पुतळा, पोलीस स्टेशन, आझाद चौक, जुनी नगरपालिका, थिएटर रोड, शनी पटांगण, इंद्राणी कॉर्नर, मेन रोड तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे पोहोचल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रात्री दहा वाजेच्या सुमारास संपूर्ण मिरवणुकीची सांगता करण्यात आली. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.